पुन्हा एकदा स्वागत. आपण थेट जाऊयात control room मध्ये. सध्या उपमुख्यमंत्री eknath shinde हे पोहोचलेले आहेत आणि एकूणच राज्यभरामधलं पाऊसमान नेमकं कसं आहे या सगळ्या स्थितीचा ते आढावा घेताना दिसत आहेत. सध्या control room मधली ही दृश्य आपण बघतोय. उपमुख्यमंत्री eknath shinde हे सध्या control room मध्ये पोहोचलेले आहेत आणि काय पद्धतीने आता उपाययोजना करायला हव्यात, पुढचे काही तास हे कोणकोणत्या ठिकाणांसाठी महत्त्वाचे असणार आहेत, कुठल्या भागाला कुठल्या विभागाला पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे, या सगळ्या संदर्भामध्ये ते जाणून घेत आहेत तिथल्या अधिकाऱ्यांकडून. सध्याची control room मधली ही दृश्य आपण बघतोय. उपमुख्यमंत्री eknath shinde हे या ठिकाणी पोहोचले.
साहेब होतील का कनेक्ट फोनवरती डायरेक्ट फोनवर देऊ का लगेच विचारा बरं, लगेच येतो. एक मुंबईचा आढावा घेतला, राज्याचा आढावा घेतोय, काय काय परिस्थिती आहे,
बसू देत, 2 मिनिट बसून बोलतील ना.
लगेच सुरू.
तर control room मधली ही दृश्य आपण बघतोय. मुंबईमधल्या परिस्थितीचा आढावा घेतला जातोय उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून. गेल्या 2 दिवसांपासून मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे या सगळ्या परिसरामध्ये तुफान पाऊस कोसळताना दिसतोय. अजूनही काही तास हे मुंबईकरांसाठी महत्त्वाचे आहेत, कारण मुंबई आणि परिसराला पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सध्या eknath shinde हे मुंबईच्या control room मधून आढावा घेत आहेत एकूणच परिस्थितीचा आणि मुंबईच्या वेगवेगळ्या भागामध्ये काय नेमकी परिस्थिती आहे याविषयी जाणून घेतलं जात आहे. राजू सोनावणे आमचे प्रतिनिधी माहिती देतील आपल्याला. राजू,
अगदी आपण पाहतोय की उपमुख्यमंत्री eknath shinde जे आहे ते मंत्रालय
पाहतोय की उपमुख्यमंत्री eknath shinde जे आहे ते मंत्रालयात पोहोचलेले आहे आणि मंत्रालयाच्या control room मधून संपूर्णपणे ते आढावा घेत आहेत. खरं तर मुंबईचा आढावा घेतल्यानंतर आता थेट ते राज्याचा आढावा घेतात. आपल्यासोबत eknath shinde आहेत. सर, मुंबईचा आढावा घेतल्यानंतर तुम्ही थेट आता मंत्रालयातल्या control room मध्ये पोहोचलेले आहात. काय नेमकी राज्यामध्ये परिस्थिती आहे?
state डिझास्टरमधून या ठिकाणी संपूर्ण राज्याची परिस्थिती आपल्याला मॉनिटर करता येते आणि मुंबई MMRमधली तर मगाशी मुंबई कॉर्पोरेशन control रूममधून तिथली परिस्थिती पाहिलेली आहे आणि सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. आज इथं देखील आपण पाहिल्यानंतर मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि त्याचबरोबर पुणे घाट एरिया, नाशिक घाट एरिया आणि चंद्रपूर या ठिकाणी देखील घाट एरियामध्ये देखील अलर्ट दिलेला आहे आणि त्याप्रमाणे सर्व यंत्रणांना, कलेक्टरना सूचित केलेलं आहे आणि लोकांना तात्काळ मदत झाली पाहिजे, त्यांना सुरक्षित स्थळी हलवलं पाहिजे, यासाठी ज्या काही उपाययोजना करायच्या ते शासन स्तरावर आपण करतोय. मुख्यमंत्र्यांनी देखील स्वतः आढावा घेतलेला आहे आणि शेतीचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे देखील त्याचे पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. लवकर युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि शेतीचं, शेतकऱ्यांचं जे आहे नुकसान, जे आहे शेतकऱ्यांच्या पाठीशीच नेहमी सरकार राहिलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील वाऱ्यावर सोडलं जाणार नाही.
तुम्ही कॅबिनेटच्या ऐवजी थेट रोडवरती सुद्धा पाहायला मिळाले होते, तुम्ही पाहणी करत होते, मिठी नदीला सुद्धा जाऊन आले आहेत. काय नेमकी परिस्थिती ते?
नाही, मी ठाण्यातून येतानाच मला फोन आले नागरिकांचे की या ठिकाणी पूर्णपणे घरं पाण्याखाली गेलेली आहेत आणि मग मी तिथूनच ठाणे महापालिका आयुक्त त्यांना बोलवलं, अधिकाऱ्यांना बोलवलं आणि तिथे जी सिस्टीम आहे ती ऑलरेडी सिस्टीम अलर्ट होती, त्याच्यामध्ये आणखी वाढ केली आणि त्या ठिकाणी त्यांना दिलासा देण्याचं काम केलं. त्यानंतर मिठी रिव्हर, मिठी नदीकडे गेलो. मिठी नदीने देखील जवळपास 3.9 एवढ्यापर्यंत पातळी गाठली होती, परंतु आत्ता ती खाली खाली होते. मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेलो आणि तिथे NDRFची टीम होती, रेस्क्यू करत होती आणि त्याचबरोबर 350 जे तिथले नागरिक आहेत त्यांना देखील आपण शिफ्ट केले सुरक्षित स्थळी आणि त्यांची देखील सोय त्या ठिकाणी केलेली आहे. NDRF आणि आपले महापालिकेचे सर्व यंत्रणा तिथं काम करताना पाहिली. तिथं त्यांची राहण्याची, जेवणाची व्यवस्था, त्याचबरोबर त्यांना तिथे डॉक्टर आणि मेडिकल टीम देखील ठेवली की जेणेकरून त्या ठिकाणी त्यांना वैद्यकीय उपचार किंवा वैद्यकीय तपासणी होऊन त्यांना ती मदत मिळेल. आणि त्याचबरोबर ज्या रेल्वे स्लो झालेल्या आहेत त्यांना देखील मुंबई महापालिकेने, ठाणे महापालिकेने तिथं फूड पॅकेट देणं, पाणी देणं, बिस्किट देणं ही सेवा देखील केली. बेस्ट बसेस आहेत, ST buses आहेत, त्या ठिकाणी देखील त्याची सेवा आपण दिलेली आहे. आणि एकंदरीत खूप सर्व यंत्रणा जी आहे मुंबई MMRमधली पण आणि राज्यातली पण अलर्ट मोडवर आहे.
मिठी नदीचा.